जय शिवराय मित्रांनो, आज आपल्यासाठी सिडको ट्रान्सफर प्लॉटमध्ये महारेरा रजिस्टर्ड ट्रायपार्टी ॲग्रीमेंटचा शंभर टक्के टायटल क्लिअर असा सहा मजली प्रोजेक्ट उलवे या लोकेशनमध्ये घेऊन आलोत. मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर बामणडोंगरी दहा मिनिटाच्या अंतरावर आपल्याला येणार आहे. त्याचबरोबर kharkoper रेल्वे स्टेशन हे फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर येणार आहे. अशी प्राईम लोकेशन असलेली ही प्राईम कनेक्टिव्हिटी असलेली प्रॉपर्टी जी टायटल क्लिअर प्रॉपर्टी असणार आहे आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. एकूण सहा मजली इमारतीमध्ये टोटल चोवीस फ्लॅट याच्यामध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहेत. त्याशिवाय कमर्शियल शॉप देखील उपलब्ध होणार आहेत. फ्लॅटमध्ये आपल्याकडे one R K, one R K open terrace आणि वन बी एच के असे युनिट सेलसाठी उपलब्ध होणार आहेत. पोझिशन मित्रांनो दोन हजार चोवीसच्या एंडिंगपर्यंत आपल्याला नक्कीच मिळणार आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी असल्यामुळे कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन उपलब्ध होणार आहे. लोकेशन उलवे नवी मुंबई या ठिकाणी प्राईम लोकेशनमध्ये आपल्याला येणार आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. जर आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधून आपली साईट व्हिजिट अरेंज करू शकता. शंभर टक्के टायटल क्लिअर आणि प्राईम लोकेशनमध्ये उलवेसारख्या लोकेशनमध्ये ही प्रॉपर्टी येत असून लवकरात लवकर आपण साईट व्हिजिट करून आपल्या आवडीचा फ्लॅट विकत घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपले चॅनल देखील सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.